नमस्ते, मी सचिन काळे, आपल्या गुहागर तालुक्यातील गटविकास अधिकारी माननीय श्री शेखर बिलारी साहेब यांच्या संकल्पनेतून जो गुहागर तालुक्यातील एक नवीन उपक्रम आपण राबवत आहोत, त्या उपक्रमाअंतर्गत मी आज जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा आसोरे या ठिकाणी आलेलो आहे. तर चला आपण बघूया आज या शाळेतील मुलांनी या उपक्रमाअंतर्गत काय काय तयारी केली हे आपल्याला आज जाणून घ्यायचं आहे. तर चला आपण येऊया जिल्हा परिषद प्राथमिक पूर्ण पूर्ण प्राथमिक शाळा आसोरे या ठिकाणी आलेला आहे. तर या गुहागर तालुक्यातील सर्वात स्तुत्य उपक्रम जो राबवला जातो त्या उपक्रमाचं नाव काय आहे?
मिशन लोकशाही.
Very good. या अतिशय छान उपक्रमाच्या अंतर्गत आपण आज एक छान उपक्रम राबवणार आहोत. या उपक्रमाचं नाव आहे चालता चालता
बोलता. बोलता.
चला, मला आज शाळेत येताना काही मुलं दिसत आहेत, तर त्यांच्या या उपक्रमाअंतर्गत काय तयारी झालेली आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. चला, आपल्याला काही मुलं येताना दिसत आहेत शाळेत, त्यांना विचारूया आपण या मिशन लोक या उपक्रमाअंतर्गत काय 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 तयारी केली आहे त्यांनी. नमस्ते.
नमस्ते.
आपला गुहागर तालुक्यातला जो स्तुत्य उपक्रम आहे त्या उपक्रमाचं नाव माहिती आहे तुला?
मिशन लोकशाही.
Very good. काय नाव आहे तुझं?
ओवी.
कितवीला शिकते तू?
पाचवी.
तर मी मिशन लोकशाही अंतर्गत तुला तीन प्रश्न विचारणार. आपल्या जो उपक्रम आहे त्या उपक्रमाचं नाव आहे चालता चालता मी चालता चालता तुम्हाला प्रश्न विचारणार.
बोलता. बोलता.
जर बरोबर उत्तर दिलं तर तुम्हाला मिळणार आहे, काय मिळणार आहे? एक चांदीचं नाणं. काय मिळणार आहे?
एक चांदीचं.
एक चांदीचं नाणं मिळणार आहे. तर तुम्ही तयार आहेत का?
हा.
Very good. तर पहिला प्रश्न मी विचारतोय, टिळकांनी शिवजयंती सुरुवात केव्हापासून केली होती? टिळकांनी शिवजयंतीची सुरुवात केव्हापासून केली होती?
1995.
उत्तर चुकलेलं आहे.
1895.
Very good. नाव काय आहे तुझं?
रुद्र अशोक उमने.
कितवी शिकतोस तू?
सहावी.
Very good. याने पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलेलं आहे. आता आपण याला सलग दोन प्रश्न विचारणार आहेत. जर याने दोन्ही प्रश्नाची जर उत्तरं दिली तर याला मिळणार आहे एक छानसं चांदीचं नाणं. तयार आहे तू?
हा.
Very good. दुसरा प्रश्न तुझ्यासाठी.
संविधानात सुधारणा कोण करू शकतो?
संसद.
Very good. दुसरं पण उत्तर यांनी एकदम बरोबर दिलेलं आहे. छान. आता त्याच्यासाठी शेवटचा प्रश्न आहे आणि ह्या जर प्रश्नाचं उत्तर त्यांनी बरोबर दिलं तर त्याला मिळणार आहे एक छानसं चांदीचं नाणं. तयार आहे तू?
हा.
तिसरा आणि शेवटचा प्रश्न तुझ्यासाठी. बहिष्कृत भारत हे वृत्तपत्र कोणी सुरू केले?
Doctor Babasaheb Ambedkar.
Very good. आणि आपल्याला आसोरे शाळेमध्ये एक अतिशय छान मुलगा मिळाला आहे, इयत्ता सहावीतील रुद्र अशोक उमने याने आपल्या मिशन लोकशाही उपक्रमाअंतर्गत हे चांदीचं नाणं जिंकून आसोरे शाळेचं नाव हे उज्ज्वल केलेलं आहे. धन्यवाद. चला, अजून काही मुलं आपल्याला येत आहेत. आता मी त्याला हे चांदीचं नाणं तुमच्या सर्वांच्या समोर देत आहे. टाळ्या वाजवा. चला, आज एक चला आपल्याला अजून काही मुलं येताना दिसत आहे, आपण त्यांना विचारूया या उपक्रमाअंतर्गत त्यांची तयारी किती झाली आहे हे आपण जाणून घेऊया. चला. नमस्ते.
नमस्ते.
नाव काय तुझं?
मैत्री.
आपला जो गुहागर तालुक्यामध्ये जो स्तुत्य उपक्रम चालू केला आहे त्याचं नाव माहिती आहे तुला?
मिशन लोकशाही.
तुला माहिती आहे?
मिशन मिशन लोकशाही.
तुला? Very good. तर या मिशन लोकशाही अंतर्गत मी आज आपल्या शाळेत आलेलो आहे. मी तुम्हाला 3 प्रश्न विचारणार, त्याचे उत्तर जर बरोबर दिले तर तुम्हाला मिळणार चांदीचं नाणं. काय मिळणार आहे?
चांदीचं
चांदीचं नाणं. तयार आहे तुम्ही?
हा.
पहिला प्रश्न, नाव काय तुझं?
मैत्री.
कितवी शिकतेस?
पाचवी.
Very good. पहिला प्रश्न तुझ्यासाठी, पंचायत समितीचा सचिव कोण असतो?
गट विकास अधिकारी.
व्हेरी गुड, उत्तर बरोबर आहे. व्हेरी गुड, घाबरायचं नाही, उत्तर द्यायचं. Very good. दुसरा प्रश्न, संविधानातील कलम 153 कशा संदर्भात आहे?
राज्यपाल.
अरे वा, खूप छान उत्तर देत आहेत मुलं, खूप हुशार दिसत आहेत. हा, आता शेवटचा प्रश्न तुझ्यासाठी, हा जर तू उत्तर बरोबर दिलं तर तुला मिळणार एक चांदीचं नाणं. तिसरा प्रश्न तुझ्यासाठी, महात्मा फुले यांच्यावर कोणाचा प्रभाव होता?
Thomas Paine.
Very good. आणि दुसऱ्या विद्यार्थिनीने देखील आपल्या आसोरे शाळेतील एक छानसं चांदीचं नाणं जिंकलेलं आहे. तिचं सर्वांच्या वतीने आपण काय करूया?
स्वागत करूया आणि तिला देऊया हे छानस चांदीचं नाणं. Very good. चला, मला काही मुलं दिसत आहेत, आपण त्यांना विचारूया त्यांची तयारी किती झाली आहे. नमस्ते. मी आज आपल्या शाळेत आलेलो आहे आणि आपला एक उपक्रम राबवतोय. आपल्या उपक्रमाचं नाव आहे चालता चालता चालत चालत मी तुम्हाला प्रश्न विचारतो, बोलत बोलत तुम्ही उत्तर द्यायची.
बोलता. बोलता.
हा, तर माझा पहिला प्रश्न आहे, कर्मवीरांना काय नावाने संबोधतात?
आधुनिक भगीरथ.
Very good. काय नाव आहे तुझं?
शुभम दिनेश शितप.
कितवी शिकतोस?
सहावी.
Very good. तू एका प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेत. आता तुला दुसरा प्रश्न विचारणार. अजून जर दोन प्रश्नाचे उत्तर तू बरोबर दिली तर तुला मिळणार आहे एक छानस चांदीचं नाणं. तर तुला दुसरा प्रश्न आहे, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश कोणत्या वर्षी निवृत्त होतात?
65व्या वर्षी.
Very good. दुसरं देखील उत्तर बरोबर दिले आहे. टाळ्या वाजवायच्या आहेत. आणि तुझ्यासाठी शेवटचा प्रश्न आहे, जर या प्रश्नाचं उत्तर तू बरोबर दिलं तर तुला मिळणार आहे छानसं चांदीचं नाणं. तर तिसरा प्रश्न तुझ्यासाठी, स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना कधी केली?
1934.
उत्तर चुकलेलं आहे. स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना तुम्हाला माहिती आहे?
1936 साली.
Very good. काय नाव तुझं?
अथर्व दिनेश गुरव.
Very good. किती शिकतोस?
सातवी.
यांनी आपल्याला एका प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे. अजून दोन प्रश्नाची उत्तर बरोबर दिली तर याला मिळणार आहे चांदीचं नाणं. दुसरा प्रश्न तुझ्यासाठी, संविधान तयार झाले तेव्हा संविधानात एकूण किती अनुसूच्या होत्या?
8.
Very good. दुसरं उत्तर देखील बरोबर आहे. आणि आता शेवटचा जर प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं तर तुला मिळणार आहे चांदीचं नाणं. शेवटचा प्रश्न, 26 जून हा दिवस काय म्हणून साजरा केला जातो?
सामाजिक न्याय दिन.
Very good. आणि आपल्याला तिसरा आपला जो विजेता आहे तो या उपक्रमाअंतर्गत मिळालेला आहे, तर त्याला मी देतोय एक चांदीचं नाणं. आपल्या कार्यक्रमाचं नाव आहे चालता चालता Very good.
बोलता. बोलता.
हे तुला चांदीचं नाणं. काही मुलं आपल्याला शाळेत खेळताना दिसत आहेत, आपण त्यांची किती तयारी झाली हे बघूया. या.
मुलांनो नमस्ते. नमस्ते. मी आपल्या आसरे शाळेत आज आलेलो आहे. आपल्या गुहागर तालुक्याचा जो स्तुत्य उपक्रम आहे त्या उपक्रमाचं नाव काय आहे?
मिशन लोकशाही.
व्हेरी गुड. काय आहे?
मिशन लोकशाही.
या मिशन लोकशाही उपक्रमाअंतर्गत मी आज तुमच्या इथं आलो आहे. आपल्या उपक्रमाचं नाव आहे चालता चालता मी तुम्हाला या अंतर्गत 3 प्रश्न विचारणार आहे आणि त्या 3 प्रश्नाची जर बरोबर उत्तर दिली तर तुम्हाला मिळणार आहे चांदीचं नाणं.
बोलता बोलता.
काय मिळणार आहे?
चांदीचं नाणं.
काय रे तुम्ही? चला मी पहिला प्रश्न विचारतो. ब्रिटिश सरकारने महामहोपाध्याय ही पदवी कोणाला दिली होती? प्रश्न पुन्हा एकदा, ब्रिटिश सरकारने महामहोपाध्याय ही पदवी कोणाला दिली होती?
Pandurang Vaman Kane.
Very good. काय नाव आहे तुझं?
आरुष अतुल सुर्वे.
कितवी शिकतो? Very good.
Pandurang Vaman Kane.
हा, व्हेरी गुड. आता याने पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे. अजून 2 प्रश्नाची जर उत्तर दिली तर त्याला मिळणार आहे चांदीचं नाणं. दुसरा प्रश्न तुझ्यासाठी, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची नेमणूक कोण करतो?
राष्ट्रपती.
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर देखील त्यांनी बरोबर दिले. आणि आता तिसऱ्या प्रश्नाचं जर उत्तर बरोबर दिलं तर त्याला मिळणार आहे चांदीचं नाणं. चला तिसरा प्रश्न तुझ्यासाठी, संविधानातील कोणत्या कलमामध्ये निवडणूक आयोगाचा उल्लेख आहे?
324.
अरे वा, तिन्हीच्या तिन्ही उत्तर बरोबर दिलेत आणि त्याला मिळते हे छानस चांदीचं नाणं. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. चला आपल्याला आसरे शाळेमध्ये आज 4 विजेते मिळालेले आहेत, तरी आपण आता बाकीची मुलं देखील आहेत त्यांची किती तयारी झाली आहे हे जाणून घेऊया. मी तुम्हाला प्रश्न विचारतो. हा, भारतीय संविधानातील कलम 51 अ मध्ये किती मूलभूत कर्तव्य आहेत? 11. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा याच्यासाठी.
ज्याला येते त्याने सांगायचं.
सत्यशोधक समाजाची स्थापना कधी केली?
24 सप्टेंबर 1874.
24 September 1873.
Very good. 24 September 1873 ला सत्यशोधक समाजाची स्थापना केली. चला पुढचा प्रश्न, संविधानात सुधारणा कोण करू शकतो?
संसद.
संसद. Very good.
राज्यसभेचे अध्यक्ष कोण असतात? Very good. राज्यसभेचे अध्यक्ष उपराष्ट्रपती असतात. आपल्याला या शाळेच्या मुख्याध्यापिका इथं दिसत आहेत. आपण त्यांना विचारूया की जो आपल्या गुहागर तालुक्यामध्ये जो उपक्रम राबवला आहे याबद्दल तुमचं मत काय आहे?
नमस्कार. आपल्या गुहागर तालुक्याचे गटविकास अधिकारी माननीय भिलारे साहेब यांनी जो मिशन लोकशाही हा उपक्रम राबवलेला आहे, खरोखर आमच्या या डोंगरदरातल्या मुलांना स्पर्धा म्हणजे काय माहीत नव्हतं आणि या उपक्रमामुळे एक स्पर्धात्मक वातावरण निर्माण झालं आणि आमच्या मुलांना यश मिळालं, त्याचा आम्हाला खूप अभिमान आहे. खूप खूप धन्यवाद भिलारे साहेब. असेच अनेक उपक्रम आपण राबवावेत जेणेकरून विद्यार्थ्यांची गुणवत्ता सुधारेल. आपल्या या उपक्रमाला आमच्याकडून शुभेच्छा आणि या तालुकास्तरीय होणाऱ्या स्पर्धेसाठी सुद्धा पात्र झालेल्या विद्यार्थ्यांना माझ्याकडून आणि आमच्या शाळेकडून खूप खूप शुभेच्छा.
इथं सहकारी शिक्षक देखील दिसत आहेत या शाळेतले. आपण त्यांना विचारूया की त्यांचं मत काय आहे या उपक्रमाबद्दल.
नमस्कार.
नमस्ते.
आपल्या या गुहागर तालुक्यामध्ये आपल्या तालुक्याचे BDO Bhilare साहेब यांनी हा मिशन लोकशाही हा उपक्रम राबवलेला आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना घटनेचा किंवा आपल्या जे आपल्या भारत स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्या सर्व आपले जे नेते आहेत त्यांची सविस्तर अभ्यास करण्याची संधी मिळाली आणि त्या स्पर्धेमध्ये सर्व विद्यार्थ्यांना सहभागी करून घेतलं आणि त्यामुळे त्या स्पर्धेचं स्वरूप काय असतं याचं त्यांना ज्ञान मिळालं. त्याचबरोबर आमच्या या असुरे शाळेमधून या स्पर्धेमध्ये तालुक्यासाठी 7 विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे आणि या विद्यार्थ्यांना पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा देतो. हा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे. अशा प्रकारचे उपक्रम राबले तर विद्यार्थ्यांच्या विकासासाठी किंवा स्पर्धेसाठी मुलांना प्रेरणा मिळेल. धन्यवाद.
धन्यवाद सर. खूप छान असं मत सरांनी व्यक्त केलेलं आहे. तर आपण आज या ठिकाणी या शाळेत येऊन अतिशय छान असं आपल्याला प्रोत्साहन मिळाले, अतिशय छान अशी उत्तरं मुलांकडून मिळाली आहेत. तर असंच आपण आता परत भेटूया पुढच्या वेळेस ह्याच वेळेस आपल्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे चालता बोलता.
चालता बोलता.
धन्यवाद.